निवडणुकीनंतर राऊत ठाकरेंसोबत शिवसेनेत राहणार नाहीत, नारायण राणे यांचं सनसनाटी विधान. संजय राऊत फसवणूक करणारा माणूस आहे अशी टीका नारायण राणे यांनी केली आहे. ते सिंधुदुर्गात पत्रकारांशी बोलत होते. त्यावेळी संजय राऊत यांच्या वक्तव्यावर नारायण राणे यांनी पलटवार केलाय. लोकसभा निवडणुकीनंतर संजय राऊत हे उद्धव ठाकरेंसोबत शिवसेनेमध्ये राहणार नाहीत असा सनसनाटी दावा नारायण राणे यांनी केला आहे. संजय राऊत हे जामिनावर बाहेर आहेत. त्यांनी बाळासाहेबांची शिवसेना संपवली अशी घणाघाती टीका नारायण राणे यांनी यावेळी केली आहे. उद्धव आणि आदित्य ठाकरे यांना संपवण्यासाठी राऊतांचे युक्तिवाद सुरू आहेत असा टोलासुद्धा राणेंनी यावेळी लगावला आहे. संजय राऊत यांना फारसं महत्त्व देऊ नये असंही यावेळी नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे.
खरं म्हणजे मी संजय राऊत याच्या बोलण्याला महत्त्व देत नाही आणि मी त्याला पत्रकार मानतही नाही. एक नंबरचा लुच्चा माणूस आहे, फसवणूक करणारा. तुम्हाला एक बातमी देतो, या निवडणुकीनंतर संजय राऊत उद्धव ठाकरे शिवसेनेत राहणार नाही, 100%. कुठे गाठीभेटी होत आहेत, बोलणं कुठे होत आहे ते तुम्ही शोधा. दुसरं राहिलं, हे कुठलं स्वप्न आहे? या देशातील एक तरी ज्येष्ठ पत्रकार, भविष्यवाणीवाला सांगू शकतो का 2 महिन्यात सरकार काँग्रेसचं येईल किंवा शिवसेनेचं येईल? शिवसेनेचे 5 खासदार आहेत, 5, सत्ता कशी येईल? आणि म्हणा मी तुम्ही तिहारमध्ये जायला गुन्हा करावा लागतो, मी दखल घेतो तेवढं न करण्याचं. आतापर्यंत खोटं नाटक करून केसेस टाकल्या ना. आणि म्हणा आम्ही आमच्याकडे बरेच आहे, रमेश मोरे आहे, आमचा जाधव आहे, अशा अनेक केसेस आहेत. संजय आपलं हे सिंग वगैरे आता जे आम्ही सांगतोय ना केस, हां ते आता नवीन आहेत, पण जुने बरेच आहेत पेंडिंग आम्ही ठरवलं तर. आणि संजय राऊत भ्रष्टाचारवर केस चालू आहे, जामीनवर आहे, तू आधी कुठल्या जेलमध्ये जायचं ठरव. आणि संजय राऊतला तुम्ही महत्त्व पत्रकारांनी देऊ नये. त्यांनी शिवसेना बाळासाहेबांची संपवली, उद्धव आणि आदित्यला संपवण्यासाठी त्याचे युक्तिवाद आहे. त्याच्यावर केस, तो कुठल्या प्रकारचा माणूस आहे ना, त्या पाटकरांची, डॉक्टर पाटकरांची केस आणि काय प्रकरणं जी आहेत त्यांनी केलेली ती प्रकरणं बघा आता सगळी बाहेर येत आहेत. आजचा प्रहार वाचा नितेशने दिलेत, त्यामुळे त्याच्याबद्दल उगाच वेळ घालवू नका. आणि परत मला त्याचं नाव घेऊन मला प्रश्न विचारला. आज तुम्ही एवढ्या मुद्दा एवढ्या आत आलात.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.